तारकर्ली बीचवरून आता आपण देवबागला निघालोय. सगळा रस्ता असा दोन्ही बाजूला नारळींच्या सावलीत नेऊन आहेस आणि पाठीमागे अथांग रत्नाकर. खूप छान, खूप छान, मस्त फिलिंग आहे. म्हणजे बऱ्याच लोकांना वाटतं की कोकण म्हणजे समुद्रकिनारा, बीचेस, समुद्र. नमस्कार मंडळी, आज आपल्या कोकण कोस्टल राईडचा चौथा दिवस. सकाळी kunkeshwar येथून सुरुवात केली, ते या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेच असेल. आणि आता आपण मालवणमध्ये आहोत. सातेरी देवी आणि रामेश्वराच्या दर्शनाने आपण malvan भ्रमंतीला सुरुवात करणार आहोत. चला. इकडं दिसतंय गाड्यांची गर्दी आहे म्हणल्यावर. विचार बरं त्यांना, हेच मंदिर आहे का? आमसूल आहे ना, आमसूल सुरकट टाकलेलं आहे. अपोजिट साईडला रामेश्वराचं मंदिर आहे, तिकडेही जाण्याचा रस्ता असाच आहे चिंचोळा. हे समोर दिसतंय बघा मंदिर, रामेश्वर मंदिर. वा.
मालवणमध्ये सातेरी देवी आणि रामेश्वराचं दर्शन घेऊन आता आपण तारकर्ली बीचकडे निघालो. रस्ते मालवणमध्ये एकदम छोटे छोटे आहेत, त्यामुळे डबल गाड्या आल्या. आज रविवार आहे, फुल गर्दी आहे, दोन्हीकडून गाड्या येतात. डबल गाड्या आल्या की जाम होते. गाडीला इथं पार्किंग मिळालं बाजूला, तर लावली आपली गाडी. आणि हा tarkarli beach पुढं चाललोय आपण आता. बीच मात्र मोठाच्या मोठा आहे, 4-5 किलोमीटर असेल अंदाजे त्या टोकापासून या टोकापर्यंत. आणि बाजूला अशी दुकान आहेत विविध खाद्यपदार्थाची, टी शर्ट, शॉर्ट्स, तुम्हाला जे हवं आहे ते इथं लगेच अवेलेबल आहे. हे बघा, यात्रा भरली अक्षरशः आज.
केवढी मोठी लाट आली, चपला सगळ्या वाहून गेल्या. तारकर्ली बीचवरून आता आपण देवबागला निघालोय. बापरे, किती आहेत बघ बोटी. वा, सही नजारा दिसतो. तारकर्ली बीचला काही जास्त वेळ थांबलो नाही, तुफान गर्दी होती, त्यामुळं म्हणलं देवबागला जाऊया लवकर. नाव पुढे घ्यायचं चालू आहे. कशी ओंडक्यावर येत आहेत नाव अशी सरकत सरकत. देवबाग संगम चौपाटी 3 किलोमीटर, तारकर्लीपासून 6 किलोमीटर अंतर आहे. देवबाग संगम चौपाटी हा, कारण मध्ये 2-3 वेळा देवबाग चौपाटी लागते, पण आपल्याला संगमाला जायचे आहे, ते 6 किलोमीटर आहे. आणि सगळा रस्ता असा दोन्ही बाजूला नारळींच्या सावलीत नेऊन आहेस. जायला कशी येतात बघ की. मला वाटतं आली आता चौपाटी. प्रसिद्ध अशा देवबाग संगमावर आलोय. तिकडून बघताय ती एक नदी येते आणि या बाजूला समुद्र आहे, ह्या दोन्हीचा इथे संगम होतो. असा सुंदर स्पॉट आहे. ऊन मात्र भयंकर आहे, पण त्याला इलाज नाही. खूप दिवसापासूनची इच्छा होती देवबाग देवबाग खूप ऐकलं होतं, आज बघितलं. एक नंबर आहे नजारा, एक नंबर. जरा बीचवर घाण झालेली आहे, पण ही समुद्रातून बाहेर आलेली मानवनिर्मित घाण आहे. नाहीतर हा पांढरा शुभ्र वाळूचा मस्त समुद्र किनारा लाभलेला इथं. बाजूने हिरवा हिरवा डोंगर दिसतोय, हे बघा.
आणि पाठीमागे अथांग रत्नाकर. खूप छान, खूप छान, मस्त फिलिंग आहे. एक्झॅक्ट बीचच्या टोकाला जाऊ आपण आता. सगळ्या बोटी किनाऱ्याला लावलेल्या दिसत आहेत, कारण आता पावसाचा इशारा ऑलरेडी दिलेला आहे. म्हणजे आपले मान्सूनचे वारे आता कोकण किनारपट्टीला धडकतील थोड्याच दिवसात केरळमधून, त्यामुळं सगळ्या बोटी वगैरे आत जाणं बंद केलं. तुम्ही बघू शकता कडेला सगळ्या बोटी लाईनने लावलेल्या आहेत, नाहीतर इथं बोटीची सफरसुद्धा करता येते आपल्याला मस्त. ह्या बाजूला पण आहेत आणि त्या बाजूला पण बोटींची लाईन दिसते बघा. आतमध्ये एखादीही बोट दिसत नाहीये, पूर्ण बंद केलेलं आहे. हे डेंजरमध्ये खेळतात लहान मुलं घेऊन आहे ना, एकदम डेंजर स्पॉटला चाललंय त्यांचं, चुकीचं आहे. हा जो समोर समुद्रामध्ये दिसतोय ना तो आहे सिंधुदुर्ग किल्ला. ह्या सिंधुदुर्ग किल्ल्याचा पहिला चिरा महाराजांनी स्वतःच्या हाताने ठेवला होता. पण सुरुवातीच्या मुहूर्त किंवा सुरुवातीला जो ब्राह्मण असतो पूजेकरता समुद्र ओलांडायचा नाही असं काहीतरी प्रथा होती त्यावेळी, त्यामुळे ब्राह्मण तिथं पूजेला त्या बेटावर यायला तयार नाही. मग करायचं काय, तर त्याची सोय म्हणून महाराजांनी इथं पूजा ह्या गणेशाची मूर्ती अशी करून इथं पूजा करून घेतली. म्हणून ह्या खडकाला मोरयाचा धोंडा असं बोललं जातं. प्रत्यक्ष महाराजांचा स्पर्श झालेला हा धोंडा आहे आणि तो मोरयाचा धोंडा इथं आहे. याच्यावर आपण पाहिलं तर स्पष्टपणे गणेशाची मूर्ती कोरलेली दिसते बघा, त्याला हार वगैरे घातलेला दिसतोय. मग इथं पूजा करून शेवटी सिंधुदुर्ग किल्ल्याचं बांधकाम सुरू केलं. तो सिंधुदुर्ग किल्ला ही आपली हिमालयन आणि हा इथे दिसतोय तो मोरयाचा धोंडा. समोर बघू शकता तुम्ही, सगळ्या लाईन नावा उभ्या आहेत. तर आजपासूनच बरोबर हवामान खात्यानं अंदाज वर्तवल्याप्रमाणे आतमध्ये नावा सोडण्यास मनाई करण्यात आले. त्यामुळं सिंधुदुर्ग किल्ल्यावर पण मला आत्ता जाता आलेलं नाही आहे. त्यामुळं आपण ह्या धोंड्याचं दर्शन घेऊन आपण आता निघालो आहे. मालवणमध्ये आता रॉक गार्डन एक राहिलेलं आहे, तेवढं आपण बघू आणि मग पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. चला. रॉक गार्डन बघून झाल्यानंतर मालवणमध्येच असा तुफान पाऊस सुरू झाला. गाडी इथं उभी करून आम्ही आडोशाला उभं राहिलो. आता मालवणमधूनच आता रिटर्न जर्नी सुरू करायचा विचार केलेला आहे आम्ही. जबरदस्त पाऊस चालू झाला. साधारण 5:15 वाजता वेंगुर्ल्याला जायच्या तयारीत असताना मालवणमध्ये जबरदस्त पाऊस झाला. 15-20 मिनिटच पाऊस झाला, पण नेमका योगायोग असा की आजच सर्व बोटी वगैरे बंद केल्या होत्या पावसाच्या अंदाजाने, आता मान्सूनच्या अंदाजाने, आणि नेमका आज पाऊस पण झाला. त्यामुळे जास्त रिस्क नको म्हणून मी पुढचं वेंगुर्ला कॅन्सल केलं आणि आता मालवणमधनं बाहेर पडलो. कसाल 17 किलोमीटर आहे इथून. कसालवरून कणकवली मुंबई गोवा हायवे पकडून नंतर अनुस्कुरा घाटातून वर येणार. सातारपर्यंत गुगलबाई म्हणते 5-5.5 तास लागतील. तर बघू आता किती वेळ लागतोय. मालवणच्या बाहेर आल्यानंतर बिलकुल पाऊस नाही आहे, पण मला इशारा दिल्यासारखं झालं. एकटा असतो तर ठीक आहे, पण हे कॅमेरे वगैरे सगळं सांभाळायचं पावसामध्ये फार रिस्की काम राहतं. आणि बाईकवर परत हिला घेऊन दोघांनी पावसात थोडे रिस्की राहिलं असतं. तर माझ्या विश लिस्टमध्ये पण वेंगुर्ल्याची एक 3 ते 4 मंदिरच होती आणि तसे आपण कोकण कोस्टलमध्ये आता बरीच मंदिरं केलीत. तर माझं अजून फायनल नाही की कुठल्या घाटातून वर जायचं, कारण आजचं आपलं डेस्टिनेशन असणार आहे सातारा. संग्राम आणि स्नेहा सातारामध्ये आहेत. मनीषाला सुद्धा सातारामध्ये सोडून मी पुण्याला जाणार आहे. तर मुक्कामी आपण सातारालाच जाणार आहे. पण आता कुठल्या घाटातून वर चढणार ते पुढे गेल्यावर ठरवू आपण, रस्त्याची परिस्थिती बघून. कसालवरून आता गोवा हायवे लागला आहे, आपण आता गोवा हायवेला लागणार आहे. कणकवली पण आपण बायपास आलो पुढेच. कणकवली शहर, अरे माझा मगाशी थोडा गैरसमज झाला, मला वाटलं कणकवली पास करून आपण पुढं जॉईन केला आहे हायवे, मुंबई गोवा हायवे, पण तसं नाही आहे. कणकवलीच्या आधी एक 2-4 किलोमीटर कसाला आहे वाटतं, तिथं आपण हायवे जॉईन केला. आत्ता कणकवली लागली आहे. कणकवली सिटी ह्या उड्डाणपुलाच्या खाली आहे. जर असा रोड असेल तर मग 5.5 तास लागायची काही गरज नाही, लवकरच पोचू आपण. देवगड 52 किलोमीटर, रत्नागिरी 125, कोल्हापूर 112. सनसेट बघ, सनसेट. संध्याकाळचे 7 वाजले, अजून राजापूर इथून 25 किलोमीटर राहिले. अणुस्कुरा घाटातून जाण्यासाठी कुठून वर जायचं एकदा फोन करून मला विचारायला लागेल, तेव्हा मग मॅपवर बघावं लागेल. उजेड आहे तोपर्यंत जितकं शक्य तेवढं अंतर कमी करून टाकू. मध्ये थांबून आता थोडा चहा घेतला. मालवणमध्ये पावसात भिजलं होतं जॅकेट, तसंच भिजलेलं जॅकेट घातले, आता सुकत आले. हे लोक मला वाटते सनसेट बघतायत वरून.
वरून सनसेट एन्जॉय करतात. राजापूर 22 किलोमीटर राहिले. हे असे काळे काळे ढग दिसायला लागलेत बघा. हे समोर पाऊस वगैरे सुरू झाला तर अवघड होईल. नाहीतर वेंगुर्ला पण करायचं होतं, आजचा एक मुक्काम होणार होता आपला, पण कॅन्सल झाला. बघू नेक्स्ट टाइम गोवा वगैरे राईड करू तेव्हा वेंगुर्ला कवर करू. त्यामध्ये वेंगुर्ल्यातलं आरवलीचं वेतोबा मंदिर बघायची इच्छा खूप होती माझी, पण ते आता राहून गेलं. अरे एकटा चाललाय काय तो हायवेनं दादा? आम्ही पण आहे ना, निवांत मध्ये आलाय. एकदा का अंधार पडला की गोप्रोचं काम संपलं. नाईटमध्ये काही खास शूट होत नाही, त्यामुळं अंधार पडल्यानंतर डायरेक्ट आपण घरीच भेटू. आता 7 वाजून 7 मिनिट झालेले आहेत आणि आभाळात वेगवेगळे कलर आणि एक मोठा काळा ढग आहे आणि रस्ता सुपर्ब आहे.
काल संध्याकाळी 5च्या दरम्यान मालवणमध्ये तुफान पाऊस सुरू झाला आणि त्यावेळी मी निर्णय घेतला की आता पुढचा एक दिवस जो मुक्कामाचा होता तो कॅन्सल करून आपण रिटर्न जर्नीला सुरुवात करायची. त्यामुळं 5:30 वाजता काल मालवणमधून निघालो. निघताना गुगलवर पाहिलं होतं 278 किलोमीटर अंतर होतं malvan ते सातारा वाया अनुस्कुरा घाट. लांजापर्यंत गोवा हायवेची मजा लुटत लुटत मी अनुस्कुरा घाटसाठी ओनीमधून वळायचं विसरून गेलो आणि पुढं लांजामध्ये आल्यानंतर मी विचारलं की 15 ते 16 किलोमीटर ऑलरेडी मी पुढे गेलो होतो. मग मी निर्णय घेतला, ठीक आहे, थोडाफार खराब असेल रस्ता, म्हणून मी आंबा घाटातून निघायचा विचार केला. पण माझा तो निर्णय इतका चुकीचा निघाला. पूर्ण आंबा घाट आणि त्याच्या आधीचा परिसर आणि नंतरचाही परिसर, हायवेचं काम चालू आहे, पूर्ण रस्ता खडी आणि धुळीनं भरलेला आहे. अक्षरशः 20-30 20-30 ह्या स्पीडनं मी पूर्ण रस्त्याने आलो. गुगलने सांगितलं होतं 5.5 तास आणि मला ॲक्च्युली लागले आंबा घाटातून यायला 1:30 वाजला मला सातारमध्ये पोचायला. म्हणजे जवळजवळ 8-1 तास मी बाईक राईड करत होतो. मला एक माझी साधी चूक होती की राजापूरमध्येच विचारायला पाहिजे होतं, मग ओनीवरून मी अनुस्कुरा घाटातून वर आलो असतो. पण एक छोटीशी चूकमुळं माझं साधारण 2.5 ते 3 तास वेळ वाढला. म्हणजे साधारण 10:30 ते 11ला मी पोचायला पाहिजे होतो साताऱ्यात, ते मी 1:30 वाजता रात्री पोचलो आणि अंतरसुद्धा एक 10 ते 15 किलोमीटर वाढलं. त्याच्यामुळे तुम्ही जर जाणार असाल आणि वर येणार असाल तर आंबा घाटातून जर येत असाल तर सावधान. आणि 1:30 वाजता येऊन झोपलो ते आज सकाळी 11 वाजता उठलो. आता वाजलेत 12:30. ही आपली 4 दिवसाची कोकण राईड, त्याच्यामध्ये ऑफबीट ठिकाणं आपण बरीच कव्हर केली. म्हणजे बऱ्याच लोकांना वाटतं की कोकण म्हणजे समुद्रकिनारा, बीचेस, समुद्रामध्ये भरपूर खेळणे एवढंच कोकण आहे. तर एवढं कोकण नाही. कोकणामधली मंदिरं, काही काही गावातली मंदिरं जी ठराविक आहेत, आधीच मी अभ्यास करून गेलो होतो, त्यामुळं मला कुठं कुठं जायचं आहे हे माझं विजन क्लिअर होतं. हे 4 दिवसाची आपली kokan coastal ride तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की कॉमेंट करा, लाईक करा आणि हा आपला चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आणि माझी मिसेस दोघे मिळून आम्ही ही कोकण राईड केली. आत्ता सातारामध्ये आलं, आज इथे मुक्काम आहे, तर उद्या पुण्यासाठी निघणार आहे. तर कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ही कोकणातली मंदिरं किंवा ऑफबीट ठिकाणं कशी आवडली, आणखी कळवा. पुन्हा भेटू एखाद्या नवीन सिरीजमध्ये किंवा एखादं नवं ठिकाण एक्सप्लोअर करायला. चला, बाय.